पाथर्डी व शेवगाव परिसरात धुमाकूळ घालणारी टोळी अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील वृद्धाच्या खुनासह इतर चौदा गुन्हे या टोळीकडून उघडकीस आले आहेत. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील रहिवासी बाळासाहेब ससाने यांचे वडील मयत मच्छिंद्र ससाने हे त्यांच्या घरी झोपलेले असताना अज्ञात आरोपींनी त्यांच्या गोठ्यातील शेळ्या आणि कोंबड्या चोरी करत असताना मयत मच्छिंद्र ससाने यांनी आरोपीला प्रतिकार केला, म्हणून अनोळखी आरोपींनी मच्छिंद्र ससाने यांच्या डोक्यात धारदार हत्यारानं मारहाण करत जीवे ठार मारलं. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशन येथे खुनासह जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटना घडल्यानंतर अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिलेल्या आदेशानुसार त्यांनी घटनास्थळी भेट देत गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं स्थानिक गुन्हे शाखेचे तीन पथकं नेमत संबंधित गुन्ह्याचा तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देत पथकाला रवाना केलं. पथक संबंधित ठिकाणी जाऊन साक्षीदारांकडे विचारपूस करत माहिती घेतली असता या घटनेतील आरोपी मोटरसायकलवरून आल्याचं निष्पन्न केलं. त्यानंतर तपास पथकाने घटना ठिकाणचे आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज तपासत तिसगावपासून अहमदनगर, मिरी, शेवगाव, पाथर्डी अशा रोडच्या आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. घटना घडलेल्या वेळेपासून तांत्रिक विश्लेषण करत तीन मोटरसायकलवरून दहा आरोपी तिसगाव पाथर्डी रोडने गेल्याचं तपासात निष्पन्न केलं. सीसीटीव्ही फुटेजमधील संशयित इसमांचे फोटो गोपनीय बातमीदारांना पाठवून गुन्हा करणाऱ्या आरोपींची ओळख पटवण्यात आली होती. ओळख पटवण्यात आलेल्या आरोपींचा शोध घेत असतानाच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी वाकळेवस्ती माळी बाभुळगाव परिसरात आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना आरोपी ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन खात्री करत एका पालाजवळ आठ ते दहा इसम बसलेले दिसले. पोलीस पथक त्यांना ताब्यात घेण्यासाठी जात असताना संशयित इसम पोलीस पथकाला पाहून पळून जाऊ लागले. पथकाने त्यापैकी सहा इसमांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या इसमांना पोलीस पथकाची ओळख सांगत नावगाव विचारलं असता त्यांनी उमेश भोसले, दौलत काळे, सिसम काळे, शिवाजी भोसले, आकाश उर्फ फैयाज शेरू उर्फ लोल्या काळे आणि एक विधी संघर्षित बालक अशी त्यांनी नावं सांगितली. त्यांच्याकडे संबंधित गुन्ह्याबाबत विचारणा केली असता हा गुन्हा त्यांचे साथीदार सेशन उर्फ बल्लू भोसले, बेऱ्या भोसले, आजा भोसले, लोल्या उर्फ शेरू काळे या फरार आरोपींसह केल्याचं त्यांनी कबूल केलं.
तर ताब्यात घेतलेल्या आरोपींना अधिक विश्वासात घेत सखोल बारकाईनं चौकशी केली असता त्यांनी तसेच इतर साथीदार हे मोटरसायकलवर जाऊन एकांतातील वस्ती पाहून आणि शेजारील घरांना कड्या लावून ज्या घरात वयस्कर लोक झोपलेले असतील प्रथम त्यांना मारहाण करत त्यांच्याजवळील दागिने हिसकावून घेत असल्याबाबत माहिती दिली. घटनेच्या वेळी ते सर्व मोबाईल बंद करत असल्याचं तपासात घटनेच्या वेळी ते सर्व मोबाईल बंद करत असल्याने तपासात अडचणी येत होत्या. अशा प्रकारे त्यांनी शेतातील असणाऱ्या वस्तीचे घराचे दरवाजे तोडून रस्ता अडवत शेवगाव तालुक्यातील बोधेगाव, घोटण, शेकटे या ठिकाणी तर पाथर्डी तालुक्यातील सोमठाणे, चांदगाव, जांभळी, शेकटे, दुले चांदगाव, महिंदा, तिसगाव, सुसरे या ठिकाणी तसेच कर्जत तालुक्यातील मिरजगाव आणि बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील मातोरी येथे गुन्हे केल्याची कबुली दिल्यानं या टोळीकडून एकूण पंधरा गुन्हे उघडकीस आलेत. तर ताब्यात घेतलेले हे आरोपी सराईत गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर विविध गुन्हे दाखल आहे. तर ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि त्यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Pathardi police station हद्दीमध्ये भडके वस्ती येथे येथे श्री मच्छिंद्र ससाने हे आपल्या कुटुंबियासह झोपलेले असताना रात्री काही अज्ञात इसमांनी येऊन त्यांचा दरवाजा ठोठावून ते बाहेर आले असता त्यांना मारहाण करून त्यांचे घरासमोरच्या कोंबड्या वगैरे पळवून नेलेल्या होत्या. परंतु या मारहाणीमध्ये त्या वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झालेला होता. सदरची घटना अतिशय संवेदनशील आणि गंभीर स्वरूपाची होती. घटनास्थळाला लागलीच पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांतजी खैरे सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि त्यांच्यासोबतच्या स्टाफने व आम्ही स्वतः परिसरामध्ये फिरून सदर गुन्ह्याबाबत माहिती घेतली असता सदरचा गुन्हा हा जवळपास साधारण एक पाथर्डीच्या आजूबाजूला राहणाऱ्या उमेश रोशन भोसले राहणार साकेगाव, तसेच दौलत सुकनाशा भोसले व त्याचे एकूण साथीदार यांनी केला असल्याची माहिती प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकूण पाच मेजर व एक अल्पवयीन अशा सहा इसमांना ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण आठ जणांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. परंतु पाथर्डी आणि शेवगाव परिसरामध्ये मागील तीन ते चार महिन्यामध्ये एक एकांत वस्ती पाहून ज्या ठिकाणी वयोवृद्ध जोडपं असतं त्या ठिकाणी जाऊन घराच्या बाकीच्या लोकांच्या घरांच्या कड्या लावून त्यांना मारहाण करून त्यांचा ऐवज लुटल्याबाबत एकूण सात ते आठ गुन्हे मागील चार महिन्यामध्ये दाखल होते. या सर्व गुन्ह्यांची कबुली या अटक आरोपितांनी दिलेली आहे. साधारण एकूण सात दरोड्याचे गुन्हे, पाच घरफोडीचे आणि एक चोरीचा गुन्हा हा उघडकीस आलेला आहे. त्यामुळे या एरियात जे नागरिक या घटनांमुळे भयभीत झालेले होते ते आता आश्वस्त होतील. या गुन्हे या गुन्हेगारी टोळीला अटक करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने यश प्राप्त केलेलं आहे.